नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मार्केटमध्ये कितीही नवनवीन आणि फॅन्सी साड्या येत असल्या तरी देखील काठपदर किंवा सिल्कच्या साड्यांची फॅशन ही कधीही जुनी होत नाही. आणि सध्या तर काठपदर किंवा सिल्कच्या साड्यांमध्ये देखील बरेच नवनवीन डिझाईन्स पाहायला मिळत आहेत. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या ट्रेंडिंगमध्ये असणाऱ्या पश्मिना सिल्क साडींचे काही आकर्षक डिझाईन्स पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पश्मिना सिल्क साडी ही भारतीय वस्त्रामधील एक अत्यंत वैभवशाली आणि लोकप्रिय साडी आहे. सध्या ही साडी खूपच फॅशनमध्ये आहे. ही साडी अस्सल पश्मिना लोकर आणि सिल्क यांच्या मिश्रणातून तयार केली जाते. यामुळे या साडीला एक वेगळी चमक आणि मऊपणा येतो. पश्मिना सिल्क साड्या त्यांच्या वजनाला अत्यंत हलक्या आणि उबदार फॅब्रिकसाठी ओळखल्या जातात. या साड्या नेसताना अतिशय सुटसुटीत आणि सुखद अनुभव देतात. यावर प्रामुख्याने काश्मीरची पारंपरिक काश्मीरी कानी विणकाम पाहायला मिळते. हे काम अत्यंत बारीक आणि कलाकुसरीचे असते. या साड्यांवर पाना फुलांचे वेल, आंब्याची नक्षी आणि निसर्गातील विविध घटकांचे सुंदर चित्रण असते. काही साड्यांच्या पदरावर संपूर्णपणे हाताने भरतकाम केलेले असते. या सिल्कच्या साड्यांमध्ये गडद आणि पेस्टल दोन्ही प्रकारचे रंग उपलब्ध असतात. Maroon, royal blue, bottle green यासारख्या गडद रंगासोबत पीच, क्रीम आणि आकाशी अशा सौम्य रंगांना मोठी मागणी असते. या साड्या सण समारंभ, लग्नकार्य आणि थंडीच्या दिवसामध्ये खास कार्यक्रमासाठी उत्तम पर्याय ठरतात. कामाची गुंतागुंत आणि सिल्कच्या गुणवत्तेवर या साड्यांची किंमत साधारणपणे दोन हजार रुपयेपासून पुढे सुरू होते. पश्मिना सिल्क साड्या नेसणं हे अभिजात आवडीचे प्रतीक मानले जाते. सध्या सोशल मीडियावर या साड्यांची बरीच चर्चा आहे. या साड्यांना मॅचिंग ब्लाऊज पीस आणि कधीकधी मॅचिंग शाल देखील मिळते, ज्यामुळे संपूर्ण लुक पूर्ण होतो. या साड्यांच्या डिझाईन्समुळे ह्या साड्या भव्य आणि रॉयल दिसतात. त्यामुळे ह्या साडीवर मिनिमम ज्वेलरी घालावी. जर तुम्हाला सुद्धा ह्या ब्युटीफुल पश्मिना साडींच्या डिझाईन्स आवडली असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.